हेमंत रासने आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हेमंत रासने आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा विजय असो, महायुतीचा विजय असो, महायुतीचा विजय असो. सबसे कणकर दीपक भाऊ मानकर, सबसे कणकर दीपक भाऊ मानकर, सबसे कणकर दीपक भाऊ मानकर. हेमंत रासने आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मी मुनीर मिर्झा, उपाध्यक्ष पुणे शहरचा. आज आपण लक्ष्मी रोडला आलो आहे हेमंत रासनेसाठी. आमचे मार्गदर्शक दीपक भाऊ मानकर ते स्वतः जेव्हापासून इलेक्शन डिक्लेअर झाली आम्हाला सगळ्यांना कामाला लावला पुरे कॅन्टोन्मेंटमध्ये आणि कसबेमध्ये. कालपासून आम्ही पुरे मोमीनमध्ये मोमीनपुरेमध्ये फिरलो. सगळे मायनॉरिटी समाजला म्हटलं एकच माणूस आहे, दीपक मानकर आहे, त्याच्या नेतृत्वाखाली आपण इलेक्शन लढताय आणि हेमंत रासनेला निवडून द्यायचं आहे. यांच्या बाक्यांच्या खोट्या प्रचारामध्ये पडू नका. लोकांचं कसं फसवायचं आहे हे धंदा केलेला आहे सत्तर वर्ष. पूर्ण कॅन्टोन्मेंटमध्ये आमचे सुनील कांबळे साहेब आहेत, त्यांना बी मतदान करा आणि हेमंत रासने कसबेला आहे, महायुतीला मदत करा. आमचे आमचे जबरदस्त नेते अजितदादा पवार आहे, दादाची शान आहे, तो पुरी महायुती आहे. लोकांना कळायला पाहिजे अजितदादाचं भरपूर काम आहे आणि लोकांना कोण गेलं तर कोणी खाली हात जात नाही. अजितदादा एकच वादा, अजितदादा.
अधिकृत उमेदवार हेमंतभाऊ रासने यांच्या प्रचारार्थ भावी रॅली काढण्यात आलेली आहे. कणकर नेतृ आमचे नेते माननीय दीपकभाऊ मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महिला लक्ष्मी रोड इथे हेमंतभाऊ रासने यांचा प्रचार करीत आहेत. एकच वादा अजितदादा ह्या कार्यक्रमाने सगळे महिला एकत्र येऊन हेमंतभाऊ रासने यांना प्रचंड बहुमताने विजय करण्यासाठी आवाहन करण्याकरता लक्ष्मी रोडवरती आलेले आहेत. ह्याच्यामुळे हेमंतभाऊ रासने प्रचंड बहुमताने निवडून येतील अशा आशा बाळगवतो.
आम्ही हेमंत रासनेंच्या प्रचारासाठी दीपक भाऊ मानकरच्या नेतृत्वाखाली बाहेर निघालो आहे. आम्ही हेमंत रासनेंना भाऊंना पूर्ण सपोर्ट करणार आहोत. पूर्ण एरिया आम्ही लक्ष्मी रोड वगैरे, कसबा पेठ वगैरे आम्ही सगळीकडे प्रचार करून हेमंत भाऊंना मतदान करा असं आवाहन केलं.